बकासूरनं कमबॅक केलंय आणि कमबॅक असं केलंय की दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. आदतमधला बैल घेऊन आज दुशेच्या मैदानामध्ये आज फायनलला गेलाय. असा एकमेव या बैलगाडा क्षेत्रातला देव बकासूर आणि त्याने कमबॅक केलं आणि दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. तो किंग आहे आणि किंगच राहील या बैलगाडा क्षेत्रामध्ये. एखाद्या दोन पराभवाने तो काही संपत नसतो आणि संपणारही नाहीये. त्याचं रेकॉर्ड कोणीच बोलू शकत नाही बैलगाडा क्षेत्रात. आणि नक्कीच आज चोराडीच्या फाटीवरती सेमी काही पळाले, त्यांचे निकाल माझ्या हाती आलेत. चला तुम्हाला निकाल सांगतो. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मथुरा फार्म चिंचाळे यांचा घरचा साज पळाला अर्जुन आणि राजा कंदूरचा. सुंदर अशी गाडी सेमी फायनलसाठी पात्र होऊन फायनलसाठी गेलेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा अर्जुन आणि कंदूरचा राजाला. दोन नंबरच्या सेमीमध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये बकासूर आणि पाखऱ्या, एक आदत बैल बकासूरच्या गाळ्यात आणि इकडे दुसरीकडे महान भारत केसरी द्वारलीकरांचा हरण्या सातशे बावीस आणि त्याच्यासोबत होता पुष्पराज. असं वाटत होतं पुष्पराज आज एक नंबर करेल आणि हरण्या, परंतु हा देव आहे या बैलगाडा क्षेत्रातला, लक्षात ठेवा. हा कोणतीही गाडी कधीही मारू शकतो आणि दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला हा बकासूर संपणाऱ्यातला नाहीये, हा संपणारही नाहीये, असा हा देव आहे बकासूर. आणि दाखवून दिले सेमी दोन मध्ये सुट्टा निकाल, सुट्टा निकाल घेतलाय माझ्या देवा या बकासूरनं. आणि नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर आज प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर होते आणि नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर. कायम तुमची साथ आमच्या बकासूरला लाभलेली आहे आणि अशीच राहू लाभू द्या. आणि नक्कीच आज खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला सुद्धा आणि आपल्या बकासूर आणि पाखऱ्याला सुद्धा. गट क्रमांक तीनचा निकाल. तीन मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. शाकीर पठाण यांचा घरचा साज पळताना दिसला, जलवा आणि नखऱ्या. आणि ही गाडी सकाळी सांगितलेली ही गाडी फायनलला राहील आणि नक्कीच बघितलं ती गाडीला काय स्पीड लागलं, तोंडावरती निकाल घेतला आणि शाकीर पठाण हे कायम गुलालात या बैलगाडा क्षेत्रातले असे एकमेव ड्रायव्हर आहेत, कोणत्याही मैदानात सुद्धा गुलाल असतोच त्यांच्या डोक्यावरती. असे हे एकमेव जाकी बैलगाडा क्षेत्रातले शाकीर पठाण यांना खूप साऱ्या शुभेच्छा. सेमी क्रमांक चारचा निकाल. चार मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक दोन मधून गावलेली गाडी पुसेगावकरांची गाडी पळाली आणि नक्कीच या बैलगाडा क्षेत्रामध्ये पुसेगाव मेडिकलचं खूप मोठं नाव आहे आणि नक्कीच त्यांचा घरचा साज आपल्याला पाहताना दिसला, आदत किंग सर्जा आणि त्याच्यासोबत पाहताना नंद्या हा बैल दिसला. आणि नक्कीच त्या मैदानामध्ये असं एक बक्षीस ठेवलेलं, त्यांचं नाव मला माहीत नाहीये, त्यांनी असं सांगितलेलं की जर आदत बैल जर सेमी पास करेल तर त्या बैलाला पाच हजार रुपये हे बक्षीस मिळणार आहे. नक्कीच हे बक्षीस जे आहे ते आदत सर्जा जो पुसेगाव मेडिकलकरांचा आहे त्या बैलाला आहे पाच हजार रुपये हे मिळालेले आहेत. खूप साऱ्या शुभेच्छा आदत सर्जाला आणि नंद्याला पुसेगावकरांच्या. सेमी क्रमांक पाचचा निकाल. पाच मध्ये तास क्रमांक दोन वरून धावलेली जी गाडी आहे त्या गाडीला निकाल जो आहे तो देण्यात येईल असं वाटते, कारण की जी गाडीने निकाल घेतला ती गाडी ते दोन नंबर तासामध्ये शिरलेली आणि नक्की जी दोन तासामध्ये जी गाडी होती ती गाडीचा निकाल ती तुझं तोंड जे आहे ते पुढे दिसतंय आणि बाकीच्या दुसरीकडं चार का पाच फाटीवरून जी गाडी पळत होती ती थोडीशी मागे दिसते. म्हणून असं वाटतंय मला तास क्रमांक दोन वरूनच जी धावलेली गाडी आहे पाच गट पाचव्या सेमीमध्ये त्याच गाडीला निकाल देण्यात येईल असं मला वाटतंय. परंतु बघूया, काहीही होऊ शकतं. धन्यवाद.